पॅनल क्रमांक 6मध्ये आम्ही आज मोठ्या प्रमाणामध्ये एक शिबिर आयोजित केलं होता. या शिबिरामध्ये आम्ही आयुष्यमान कार्ड, यामध्ये आता जवळजवळ 101 लोकांनी ऑलरेडी रजिस्टर्ड केलं आणि 101 लोकांचं कार्ड झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र, त्याचप्रमाणे स्मार्ट रेशन कार्ड, त्याचप्रमाणे आयुष्यमान ज्येष्ठ नागरिकांसाठी वेगळ्या पद्धतीचे जे कार्ड आहे ते एक आहे, ई श्रम कार्ड आहे, त्यानंतर वोटिंग कार्ड दुरुस्तीचं आहे, असे पॅन कार्ड आहे, असे वेगवेगळे ज्या शासकीय योजनांचे कार्ड आहेत ते आज इथे आमच्या माध्यमातून आम्ही एक शिबिर लावून लोकांना उपलब्ध करून देण्याचा मानस ठेवला होता आणि त्याप्रमाणे आता संध्याकाळी 5 वाजेपर्यंत एवढी गर्दी आहे.
आपला प्रभाग क्रमांक 24चे संजय हरिभाऊ पाटील यांचा आपल्या प्रयत्नाने आज त्यांनी आपल्या वॉर्डमध्ये ई श्रम कार्ड आणि आयुष्यमान कार्ड, ज्येष्ठ नागरिक कार्ड असे बरेच त्यांनी योजनेचा आज शिबिर मोठ्या प्रमाणामध्ये लावलेलं आहे. तर या जे आहे आपला आज कार्यक्रम जो त्याच्यामध्ये बरेचसे लोक म्हणजे आत्तापर्यंत सकाळी 10 ते निदान 1 वाजेपर्यंत तरी आम्ही 200चे झालेले आहेत आणि आता 1च्या नंतर आणखीनच वाढले, म्हणजे टोटल एक आपल्या 500पर्यंत लोकांची आम्ही लोकांनी येऊन ह्याचा लाभ घेतलेला आहे आणि अजूनही माणसं आपले लाईनीत उभे आहेत आणि आपल्याला चांगलंच प्रतिसाद भेटलेला आहे. तर आम्ही सगळ्यांनी आम्ही भाऊंच्या मनापासून आम्ही धन्यवाद करतो.